Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
नितेश राणे विरुद्ध मोर्चा काढणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. विनापरवाना मोर्चा काढल्याप्रकरणी शहर पोलिसांनी शंभर ते सव्वाशे जणांविरुद्ध केला गुन्हा दाखल. जातीय तणाव निर्माण करणाऱ्या नितेश राणेंना अटक करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांच्या सभांवर बंदी आणावी यासाठी मोर्चा काढणाऱ्या सव्वीस जणांसह इतर शंभर ते सव्वाशे जणांविरोधात बुलढाणा शहर पोलिसांनी कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात मुंबई पोलीस ॲक्टचे कलम सदतीस एक तीन लागू केलेले असताना विनापरवानगी मोर्चा काढल्याप्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने सहा सप्टेंबरला बुलढाणा शहरात भर पावसात हजारोंच्या संख्येत भर पावसात विराट आक्रोश निषेध मोर्चा काढण्यात आला होता. कायदा व सुव्यवस्थेचे पालन करत मोर्चा शांततेत संपन्न झाला होता. नागरिकांना त्रास होऊ नये याकरिता मोर्चेकरूंनी जयस्तंभ चौक, मुख्य बाजार लाईन, भगवान महावीर मार्ग, जनता चौक, कारंजा चौक हा नियोजित मार्गही बदलला होता. मात्र विनापरवाना मोर्चा काढल्याप्रकरणी पोलिसांनी मोर्चेकरूंवर गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये समीर खान, नजमुद्दीन खान, सय्यद जुनेद डोंगरे, शेख लाल उर्फ बबलू शेख मेहबूब, शेख सज्जाद अ खालिद, मोहम्मद दानिश अजहब शेख, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, अस्लम शहा, डॉक्टर मोबिन खान, शेख रईस शेख अमीर, शेख अकीब शेख रफिक, वसीम खान, अलीम खान, मोहम्मद सोफियान यांच्यासह इतर शंभर ते सव्वाशे जणांचा समावेश आहे.